नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Renault Triber आज आपल्यासोबत आहे. रेनॉल्ट इंडियाने आपल्याला ही गाडी पाठवलेली होती. तर मागच्या 6 ते 7 दिवसापासून मी ही गाडी जवळपास 700 ते 800 किलोमीटर चालवलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना, मी तुम्हाला सांगणार आहे या गाडीबद्दल 5 पॉझिटिव्ह, 5 निगेटिव्ह मराठीमध्ये. त्यामुळे तुमचं जर बजेट असेल आणि तुम्हाला एक 7 सीटर गाडी घ्यायची आहे, रेनॉल्ट ट्रायबरचा जर तुम्ही विचार करत असाल, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची जी बाईंग प्रोसेस आहे ना, म्हणजे जी घेण्याची ओव्हरऑल तुमच्या मनात जे प्रश्न असतात गाडी घेण्याबद्दल, रेनॉल्ट ट्रायबरबद्दल, तर ते नक्कीच क्लिअर होऊन जातील. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेनॉल्ट ट्रायबरचा जो वॉक अराउंड आहे तो आपण केलेला आहे, त्याची देखील लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. सो चला माहिती घेऊया आपण Renault Triber पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हबद्दल. ओके, तर मित्रांनो, आता पहिला पॉझिटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल बोलायला गेला तर या गाडीचं ओव्हरऑल डिझाईन जर पाहिलं ना, एकदम सॉर्टेड आहे. ओव्हरऑल तो एक प्रीमियम जो लुक आहे हा देखील तुम्हाला इथे या गाडीमध्ये फ्रंट साईडने सुद्धा ह्या अपडेटमध्ये पाहायला भेटतो बरं का. नवीन जो रेनॉल्टचा लोगो आहे हा तुम्ही पाहू शकता. साईड प्रोफाईलमध्ये सुद्धा जर पाहिलं ना तर ओव्हरऑल गाडीचा लुक आहे हा देखील एक चांगला लुक आहे. आणि गाडीची साईज जर पाहिली ना 4 मीटर आहे, त्यामुळे 4 मीटरमध्ये सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल एक 7 सीटरचा जो ऑप्शन आहे रेनॉल्ट तुम्हाला ह्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर कोणीच ऑफर करत नाही, बट इथे तुम्हाला 7 सीटरचा जो ऑप्शन आहे हा चांगल्या पद्धतीने रेनॉल्टने या गाडीमध्ये दिलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर जे व्हील्स आहेत ते तुम्हाला अलॉय व्हील वाटू शकतात, बट ते अलॉय व्हील नाही आहे, हे तुम्हाला स्टील रिमच मिळून जातात. आणि वरच्या साईडला जे व्हील कॅप आहेत ह्या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. सोबतच रिअर प्रोफाईलमध्ये सुद्धा आहे ना गाडी अशी वेगळी वाटत नाही. ओव्हरऑल एक चांगलं जे डिझाईन आहे रिअर प्रोफाईलमध्ये सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतं. दुसरा पॉझिटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल आपण जर विचार केला तर ह्या गाडीची प्राइसिंग हे पहा, 7 सीटर ऑप्शनमध्ये आहे ना, म्हणजे GST rate कमी झाल्यापासून आहे ना या गाडीची प्राईस अजून कमी झालेली आहे. तुम्ही जर बेस मॉडेल घेतलं त्याची किंमत स्टार्ट होते 5,76,000पासून. आज आपल्यासोबत जे व्हेरियंट आहे ते आहे इमोशन ड्युअल टोन. त्याची किंमत जर पाहिली तर 8,12,000 रुपये एक शोरूम आहे. आणि ऑन रोडवरती घेण्यासाठी तुम्ही गेले तर 9 ते 9.5 लाख रुपये जर पाहिलं तर याची किंमत जी आहे ती तुम्हाला मिळते. त्यामुळे ओव्हरऑल बेस मॉडेल किंवा टॉप मॉडेलचा जरी तुम्ही विचार करत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक चांगलं जी प्राइसिंग आहे, म्हणजे ते जे बजेट आहे ना 7 लाखापासून 10 लाखापर्यंत एक चांगली 7 सीटर घेण्याचं, जे की थर्ड रोमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला स्पेस असेल, तर माझ्या मते रेनॉल्ट ट्रायबरमध्ये सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल जी प्राइसिंग आहे ही चांगली मिळून जाते. सो हा या गाडीचा दुसरा पॉझिटिव्ह मुद्दा आहे. तिसरा पॉझिटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल विचार केला तर ह्या गाडीमध्ये जे स्पेस मॅनेजमेंट दिलेलं आहे ना ते म्हणजे खरंच 4 मीटर गाडीची पूर्णपणे लेंथ आहे तरीसुद्धा तुम्हाला स्पेस चांगला भेटतो. आता समजा हे जर सीट पाहिलं तर हे मी माझ्या बेस्ट पोझिशननुसार जर पाहिलं इथे सेट करून ठेवलं, तुम्ही पाहू शकता स्पेस इथे आहे. आता आपण सेकंड रोमध्ये पाहूया की किती जो स्पेस आहे हा तुम्हाला इथे मिळतोय.
हे बघा, इथे देखील तुम्हाला जो चांगला स्पेस हा मिळून जातो. प्लस सेकंड रोचे जे सीट आहे ना, हे तुम्ही अशा पद्धतीनं ॲडजस्ट देखील करू शकता. सो समजा जर थर्ड मागे जो बसणार आहे त्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला थोडंसं स्पेस द्यायचं आहे, इथे देखील स्पेस आहे. समजा मी इथे बसलेलो आहे, ठीक आहे. आता आपण थर्ड रोमध्ये पाहूया किती जो स्पेस आहे हा तुम्हाला मिळतो आहे. आणि थर्ड रोमध्ये जाण्यासाठी सुद्धा आहे ना वन टच डंबल जे सीट आहे हे तुम्हाला इथे मिळून जातं. त्यानंतर समजा आपण मागे बसलो आणि त्यानंतर हे जे सीट आहे, ओके. आणि इथे जर पाहिलं तर इथे देखील ठीक आहे बरं का स्पेस, म्हणजे दोन ॲडल्ट आहे ना शॉर्ट जर्नीसाठी इथे ट्रॅव्हल करू शकतात. आणि थर्ड रोसाठी तुम्हाला डेडिकेटेड जो AC हा देखील इथे मिळून जातो. सो माझ्या मते या गाडीमध्ये जे स्पेस मॅनेजमेंट आहे ना ते चांगलं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर चौथा पॉझिटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल आपण जर विचार केला तर या गाडीमध्ये दिले जाणारे स्टोरेज स्पेसेस. डोअरमध्ये, चारही डोअरमध्ये तुम्ही एक एक लिटरची बॉटल ठेवू शकता. सोबतच आतमध्ये जर स्टोरेज स्पेसेस पाहिले ना खूप जबरदस्त. इथे जर पाहिलं इथे एक तुम्हाला जो ग्लव बॉक्स आहे हा एक आहे. त्यानंतर खालच्या साईडला सुद्धा इथे स्पेस देण्यात आला. तुम्ही पाहू शकता भरपूर मोठा जो ग्लव बॉक्स आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. सोबतच इथे देखील जागा आहे, इथे तुम्ही वायरलेस जो तुमचा फोन आहे हा चार्ज करू शकता. सोबत इथे दोन कप होल्डर देण्यात आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि प्लस इथे देखील स्पेस आहे. आणि हा कूलिंग आहे बरं का, तुम्ही इथनं ना याची कूलिंग जे आहे ते सेट करू शकता. त्यामुळे स्टोरेज स्पेसेसच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ही गाडी एकदम सॉर्टेड आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीनं जे मॅनेजमेंट आहे स्टोरेज स्पेसेसचं हे या ठिकाणी करू शकता. रेनॉल्टने ही जी 7 सीटर गाडी ट्रायबर मार्केटमध्ये आणलेली आहे ना, म्हणजे ही फक्त नावाची 7 सीटर नाही आहे, तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये स्पेस देखील आहे. प्लस सेकंड रोमध्ये पिलरमध्ये तुम्हाला AC मिळून जातो आणि थर्ड रोमध्ये जर पाहिलं तर रूफ माउंटेड जो AC हा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे 7 सीटर समजा 7 लोकं जरी गाडीमध्ये बसली, तुम्हाला कुठे पुढे जायचं आहे तरी देखील AC चांगल्या पद्धतीने काम करतो बरं का. असं नाही आहे की 1000 सीचं इंजिन आहे म्हणून AC काम करत नाही, चांगल्या पद्धतीने AC काम करतो. आणि थर्ड रोमध्ये सुद्धा जे AC हे प्रॉपर पद्धतीने काम करतात. त्यामुळे लाँग जर्नी आहे, थर्ड रोमध्ये सुद्धा तुम्हाला कम्फर्टेबली बसायचं आहे तर थोडंसं ॲडजस्टमेंट करून तुम्ही इथे जर्नी करू शकता. बट मी रेकमेंड करेल की थर्ड रोमध्ये तुम्ही छोटाली मुलंच बसवा, जेणेकरून तुम्हाला जो कम्फर्ट आहे हा चांगला मिळेल. आणि समजा 5च व्यक्ती ट्रॅव्हल करणार असेल तर हे जे सीट आहे ना हे तुम्ही रिमूव्ह देखील करू शकता. सो चांगला जो बूट स्पेस आहे हा देखील इथे तुम्हाला होऊन जातो. आता पहिला निगेटिव्ह मुद्दा आहे गाडीबद्दल जर मी बोलायचं ठरलं तर तुम्हाला देखील माहिती आहे की ह्या गाडीचं इंजिन, रेनॉल्टला खरंच विनंती आहे की हे जे 1000 सीचं नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे, 3 सिलेंडर आहे आणि पॉवर जर पाहिली तर ती आहे 71 HP आणि जवळपास 96 न्यूटनमीटरचा टॉर्क. बट आता हे तुम्हाला फिगरमध्ये जर पाहिलं ती देखील कमी आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवता ना त्यावेळेस सुद्धा तुम्हाला जाणवतं बरं का, ज्यावेळेस 7 व्यक्ती गाडीमध्ये बसलेला असतात ना या गाडीमध्ये, त्यावेळेस देखील ते जाणवतं की गाडी आहे ना अंडर पॉवर आहे. त्यामुळे रेनॉल्टला खरंच विनंती आहे की तुम्ही आहे ना एक चांगलं इंजिन आणा, जसं की डस्टर आता जानेवारीमध्ये येणार आहे, त्या गाडीमध्ये तुम्ही जर नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन दिलं, 1.2 लिटरचं 4 सिलेंडर किंवा 1.5 लिटरचं 4 सिलेंडर, तर ते इंजिन या गाडीमध्ये टाका. त्यामुळे गाडीचा जो ओव्हरऑल परफॉर्मन्स आहे ना तो देखील वाढेल. हा ठीक आहे, गाडी थोडीशी महाग होऊन जाईल, बट आता सध्या जर पाहिलं भारतीयांना जशा गाड्या पाहिजे ना, त्यांना असं नाही की स्वस्त गाड्या पाहिजे, फीचरमध्ये ते कॉम्प्रोमाइज करत आहे. लोकांना गाड्या चांगल्या पाहिजेत, इंजिन परफॉर्मन्स चांगला पाहिजे आणि रेनॉल्टने देखील त्या बाबतीत विचार करायला पाहिजे. सो माझ्यामते पहिला निगेटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल जर पाहिला तर तो या गाडीचं इंजिनची जी पॉवर आहे आणि ओव्हरऑल जो इंजिन परफॉर्मन्स आहे तो असणार आहे. आता दुसरा निगेटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल जर बोलायचं ठरला, हे बा फीचरचं डिस्ट्रीब्युशन थोडंसं अतरंगी आहे या गाडीमध्ये. कसं मी तुम्हाला सांगतो की हे जे सीट आहे ना हे ठीक आहे, इथे फॅब्रिक अपहोल्स्ट्री आहे, माझ्या मते लेदरेट असायला पाहिजे होती, तो मुद्दा सोडा. बट आर्मरेस्ट जर पाहिला हा ड्रायव्हरला देण्यात आलेला आहे, इथे को ड्रायव्हर साईडला कुठलाही आर्मरेस्ट नाही. आता काल ज्यावेळेस माझी वाईफ साईडला बसलेली होती त्यावेळेस ती देखील तक्रार करत होती की तुलाच जो आर्मरेस्ट आहे इथे का नाही. सो माझ्या मते दोन व्यक्ती ॲटलिस्ट गाडीमध्ये कंटिन्युअसली ट्रॅव्हल करतात रेनॉल्ट ट्रायबरमध्ये. सो को ड्रायव्हर साईडला सुद्धा जो आर्मरेस्ट आहे हा असायला पाहिजे होता. तिसरा निगेटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल मला असं वाटलेलं आहे की ओव्हरऑल जी पण मटेरियल गाडीमध्ये यूज झालेलं आहे ना, तो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त्याचे पॅनल गॅप्स आहे ना हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जाणवतं. जसं की जर पाहिलं इथे मोठा पॅनल गॅप आहे किंवा डोअरमध्ये सुद्धा जर पाहिलं तर इथे देखील जे पॅनल गॅप्स आहे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जाणवतात. आणि भरपूर वेळा ज्यावेळेस आपण खड्ड्यांमध्ये ही गाडी घेऊन जातो ना तर अशा वेळेस थोडासा जो जो आवाज आहे तो देखील येतो. त्यामुळे ते जे फिट अँड फिनिश लेवल आहे ते कुठेतरी कमी आहे या गाडीमध्ये असे या ठिकाणी मला आहे ना वाटतात. चौथा निगेटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल जर पाहिला तर गाडीमध्ये जर पाहिलं आता हे टॉप मॉडेल आहे इमोशन मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आणि ड्युअल टोनमध्ये आहे, पण कुठेही टाईप सी पोर्ट नाही. इथे जर पाहिलं इथे फक्त एक USB जी पोर्ट आहे ती देण्यात आलेली आहे आणि टाईप सी पोर्ट ह्या आजच्या काळामध्ये ना खूप महत्त्वाचे आहे, कारण की नॉर्मली भरपूर असे गॅजेट जे आहेत ते आपल्याला चार्ज करावे लागतात. हा 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट तर देण्यात आलेला आहे इथे मागच्या साईडला, बट ठीक आहे, तिथे तुम्हाला एक्स्ट्रा जो चार्जर आहे तो ॲड करावा लागतो. सो माझ्या मते टाईप सी ज्या पोर्ट आहेत त्यासुद्धा या गाडीमध्ये असायला पाहिजे होत्या. पाचवा निगेटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल बोलायचं ठरलं तर ज्यावेळेस 7 लोक गाडीमध्ये बसतात ना त्यावेळेस इंजिनची जी पॉवर आहे ना ती कुठेतरी कमी आहे असं वाटते. आणि तुम्हाला आहे ना म्हणजे आता जर पाहिलं पुढे नॉर्मल रोड आहे तरी देखील मला तो जो NVH level आहे ना अशा काय प्रॉपर वाटत नाही बरं का या गाडीच्या. म्हणजे तो जो आवाज आहे ना छोट्या छोट्या पॅचचा सुद्धा किंवा इंजिनचा आवाजसुद्धा तुम्हाला इथे आतमध्ये येतच राहतो. सो ते देखील माझ्या मते इम्प्रूव्हमेंट ह्या गाडीमध्ये करण्याची गरज आहे. बेसिकली इंजिन जर चेंज केलं, एक चांगलं इंजिन या गाडीमध्ये दिलं आणि थोडंसं NVH level, fit and finish level चांगले केलं तर माझ्या मते तो जो मुद्दा आहे तो देखील एकदम प्रॉपर होऊन जाईल.
बाकी तर ड्रायव्हिंग ठीक आहे बरं का गाडीची. क्रूज कंट्रोल देखील देण्यात आलेले आहे, बट क्रूज कंट्रोलचं जे बटन आहे ते खूप इंटरेस्टिंग ठिकाणी इथे खालच्या साईडला देण्यात आलेले आहे. सो इथनं तुम्हाला ऑन ऑफ जे आहे ते करावं लागतं ते, बट ठीक आहे. क्रूज कंट्रोल देण्यात आलेले हे एक चांगलं आहे, कारण की लॉंग जर्नीसाठी हे ना खूप कामाचं जे फीचर्स आहे ते होऊन जातं. आणि बाकी तर हे ज्या 5 निगेटिव्ह आणि 5 पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत ह्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या आहेत. बाकी शेवटी कन्क्लुजनवरती आपण जर आलो तर माझ्या दृष्टीनं ही एक गाडी जर पाहिली एक प्रॅक्टिकल आहे बरं का. कंपनीने काही गोष्टी इम्प्रूव्ह करायला पाहिजे, बट ज्या प्राईस ब्रॅकेटमध्ये येते ना, म्हणजे बेस मॉडेल जर घेतलं तुम्ही रेनॉल्ट ट्रायबरचं तर ते ऑलमोस्ट 6 ते 6.5 लाखाच्या दरम्यान ऑन रोड किमतीमध्ये येतं. त्या किमतीमध्ये जर पाहिलं तर भारतीय मार्केटमध्ये एक पण गाडी नाही आहे की जी तुम्हाला प्रॉपर 7 सीटरसोबत येईल. हा इको आहे, बट इकोमध्ये सुद्धा जर तुम्ही पाहिलं तर जे ऑप्शन आहे हे जास्त काही नाही आहे. इथे तुम्हाला प्रॉपर कारचा जो फील आहे हा येणार आहे. आणि प्लस ह्या इंजिनसोबत जर पाहिलं तर CNG जर ऑफर केला तर पॉवर अजून ड्रॉप होऊन जाईल, बट तरी देखील लोकं घेतील. त्यामुळे कंपनीने फॅक्टरी फिटेड CNG या गाडीमध्ये द्यायला पाहिजे. रेट्रो फिटमेंट कंपनी देते, जो की शोरूम लेवलवरती तुम्ही CNG जो आहे तो इन्स्टॉल करून घेऊ शकता. तो एक ऑप्शन गाडीमध्ये आहे बरं का. बट ओव्हरऑल माझ्या दृष्टीनं एक लो बजेटमध्ये एक प्रॅक्टिकल गाडी पाहिजे, ज्याच्यामध्ये 7 लोकंसुद्धा कधी कधी तुम्हाला लॉंग ट्रिप करायची आहे तर तुम्हाला जायचं आहे आणि जास्त तुम्ही असं तुम्हाला पावर वगैरे जास्त काही नाही पाहिजे, ठीकठाक गाडी चालली पाहिजे, मायलेजचा देखील जास्त कन्सर्न नाही पाहिजे. तर माझ्या मते ही गाडी तुमच्यासाठी आहे बरं का. मायलेजचा जर विषय आला तर सिटीमध्ये एक 11 ते 12 13च्या दरम्यान तुम्ही मायलेज घेऊ शकता बरं का या गाडीकडून. हायवेवरती 16-17चं मायलेज जे आहे ते ह्या गाडीकडून तुम्ही घेऊ शकता विथ 7 सीटर. तुम्ही जर 2, 3, 4 व्यक्तीच असाल तर माझ्या मते थोडंसं जे मायलेज आहे 1-2 किलोमीटरने वाढू देखील शकतं. सो असं काय रेनॉल्ट ट्रायबरचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे आहे ते मी आज तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरात लवकर तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा जो प्रयत्न आहे हा नक्कीच करेल. बाकी भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.